हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देऊन माग हटायचं. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितली. सगळ्यांना जय शिवराय. शेवटी मराठ्यांनी विजय मिळवलाच. आज काय बोलावं खरंच कळायला मला. आपलं गाव इतकं लढलं, असं गाव होणं नाही बाबा पुन्हा. अंतरवाली असतं, प्रत्येक गावात मनभेद मतभेद असते, राजकारण समाजकारण असतं, वैयक्तिक मतभेद असते. काय बघितलं नाही अंतरवाली. आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा. कोणी पदाला किंमत दिली नाही, कोणी कशाला किंमत दिली नाही, कोणी शेताला किंमत दिली नाही. पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं, आपल्या गरीबाचे लेकरं लय सुखा समाधानात जगायला लागले, लय समाधानात जगायला. दिसतं एवढं सोपं, मला एवढा आनंद झाला, मला बोलता येईना. आणि खरं सांगतो, तुम्ही आता रोज बघता, मला 2 वर्ष झाले, मला काय सुचत नाही आज काय बोलावं. असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे 70 वर्षी एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण 2 वर्षाच्या आत मिळवलं. आता एखाद्या आम्ही चिमटा घेतो दवाखान्यात, एखाद्या घेतले की नाही, आहे का नाही, किती जणांना तरी आहे वगैरे जरा, कारण हे सोपं नाही. मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचं हैदराबादचं गॅझेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले, सगळे बसले. आपण सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा बाहेर काढलं आपणच, पुण्याचं गॅझेटियर आपणच बाहेर काढलं, औंध संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं. 25 लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅझेटियर मध्ये, 25 लाख त्या काळात, आता त्याचे 2 कोटी झाले असते. पुढे ते पुढे बसायला लागले ते पण. त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती आहे मी किती कसा कसं बोलतो, मला आज काही सुचाय ना काय बोलायचं. ते स्वागत बी असं केलं गावकऱ्यांनी की काय कुंकड बोलावं की ते जे शिपेन बोलायला जेव्हा, म्हणूनच मराठ्यावर लय जळत आहे लोक. आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे, आम्ही कष्टानं काबाड कष्टानं मिळवलं ते. जे शिप्या आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करून, रुपया रुपया 50-50 रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झालाय.
काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला. आता मी कवा मागितलं 2 वर्षात एक मागवत, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्याला. काही माया कोण मन दुखायले असतील, काही तुमच्या कोण दुखायले असतील, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केला. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काय मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून दिलं. खूप जणांचे हात टेकले होते. काय काय म्हणायचे, मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात मध्ये जे चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली, पुऱ्या जगाला मराठ्याने ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांना लावून धरलं. आणि या मावल्या मावश्यांनी तर मंडपच नाही सोडला. हा, माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसल्या आहेतच मंडपात, येऊ दे म्हणायच्या कोणाला बी, नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ. पुन्हा नको आता तिकडं लय टोले बसतेत, लय हाणतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटायचं. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिले बघितली नाही. एकदा टोले पडले की दुसऱ्या बाजूमध्ये नको हो तिकडं, तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच याला आपल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं अंतरवालीचा घेतलाय सुद्धा. इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकत्यात हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या. म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळे श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधळलाच, हटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काय केला, काड्या नाही कोड्या नाही काय नाही काय, ते आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे, गाव म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं उली तरी झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं संगच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डावचा डावची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही येत. हे म्हणायचं नाही. त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचंय तिथं. तो आणि मग जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बसेल. लय मोठा आदर्श दिला अंतरवाली महाराष्ट्राला, लय मोठा.
आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे, अंतरवालीला गुलाल टाकायला काही टेन्शन ना घेऊ तुम्ही. विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना, अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कुंकड बी. आपल्याला नुसतं जेसीबीने गुलाल बाहेर काढायला लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय मला काय बोलता पण ये नाही. हा विजय नसता तर वेगळं होतं, सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास 96% लढाई जिंकली, 4% म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण 96 ओढून घेऊ त्यांना. हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद. खूप लढू लागला. आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला. या व्यासपीठावर पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी, खूप कल्याण झालं आपल्या जातीचं. आता मराठा समाजाला अंतरवालीतून एकच संदेश देतो, समज गैरसमज ठेवायचा नाही. GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागत. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणावं लागल, नांगर हाणायला लागल. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल, मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं GR निघाला मराठे मराठवाड्यातले 100% आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार, आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीचे. जर का आता काय मागं पुढे झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठं. त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार. आता तर का बोलायलाच काही नाही, त्याच्यावर बोलावं तरी काय, आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कसं काय देत नाही असं म्हणावं तर दिलंय मी, काहीच कळेना. आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं ना, अचानक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको, विचारा त्यांना, हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही, पण ते ते आणलंच. त्याच्यामुळे लय भारावून गेल्यामुळे जास्त बोलता येणार, आणि बोलायचं असलं उद्या बोलावं, आज लयच भारावून गेलो मी. आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.